ज्यांच्यासाठी आयुष्यभर नसता खाल्ल्या ते आम्हाला विसरले. राजू, तू जेव्हा पोटात होतास ना तेव्हा मला चिंचा, आंबट खावं वाटायचं, पण माझी सासू बायजाबाई बाळाला त्रास होईल, पोटात दुखेल म्हणून ते आंबट पदार्थ लपवून ठेवायची रे. तुझा जेव्हा जन्म झाला ना तेव्हा आजोबांनी सगळ्या गावात पेढे वाटले होते बरं. आणि जेव्हा तू 5 वर्षाचा झाला ना तेव्हा शाळेत जायला इतका रडायचा, मी अगदी घाबरून जायचे. पण तू रडू नये, तू जास्त त्रास देऊ नये म्हणून तुला डब्यात खाऊ, चॉकलेट घालून द्यायचे. तुला बसपर्यंत सोडवायला यायचे. तू बसमध्ये बसलास ना की बाय, टाटा असं बोलायचं. तू शाळेतून सुटलास ना की बस स्टॉपवर मी 1 तास आधी येऊन उभी राहायचे. माझा मुलगा जर हरवला तर मी आधीच वाट बघत बसायचे. नंतर तू मोठा झालास. तुला आठवतंय का रे, तू जेव्हा 10वीत होतास ना तेव्हा तुला ताप आला होता. तेव्हा रात्रभर तुझे बाबा आणि मी तुझ्या डोक्यावर पट्ट्या ठेवत होतो थंड पाण्याच्या. तू इतका आजारी होतास. सकाळी डॉक्टरांना बोलावलं, त्यांना द्यायला पैसे सुद्धा नव्हते. पण तुझ्यात जीव होता ना रे, तुझ्यात जीव होता. नंतर तुझं 12वीचं वर्ष आलं. तू खूप चांगल्या मार्काने पास झालास. नंतर तुला उच्च शिक्षणासाठी पुण्याला पाठवलं. तिथे तू इंजिनिअरिंग करून खूप चांगल्या मार्काने पास झालास. नंतर तू MS करायचा हट्ट धरलास. माझं एवढं हुशार पोर असताना मी नाही कशी म्हणणार होते. मी स्वतःचे लग्नाचे दागिने गहाण ठेवले फक्त तुझ्यासाठी. नंतर तू MS झालास, तुला 20 लाखाचं पॅकेज.
भेटलं. मी खूप खुश होते. तेव्हा तेव्हा आपण सगळे गाडी करून आपल्या कुलदैवताला गेलो होतो. नंतर हळूहळू तू मोठा होत गेला आणि मग तुझं लग्न आलं. तेही थाटामाटात पार पडलं. तुमचा जोडा म्हणजे अगदी लक्ष्मी नारायणाचा. नंतर नातवंड झाली, नंतर तुझं घर झालं. पण अचानक आघात झाला आणि तुझे वडील गेले. मला मला फक्त तुझाच आधार होता रे. नंतर नातवंडांशी खेळणं, देवाचा जप करणं हेच माझा नित्यनियम. पण हळूहळू तू बदलत गेलास. हळूहळू तुला माझं बोलणं कडवट वाटायला लागलं. नंतर तू एका मोठ्या कंपनीत मोठ्या नोकरीला लागलास. मला माहिती नाही, मी काय फार शिकलेली नाही रे. आणि आता तू एका मोठ्या बंगल्यात राहतोस, पण त्या बंगल्यात माझ्यासाठी एक कोपराही नाही. राजूचा तू राजा झालास आणि माझा प्रवेश या वृद्धाश्रमात झाला. हे परमेश्वरा, काय गुन्हा केलाय रे मी? का अंत पाहतोयस? का छळतोयस? उघड एकदाची स्वर्गाचे दार आणि आणि येऊ दे मला तुझ्यापाशी. नको रे इतका छळूस. का छळतोयस? का छळतोयस परमेश्वरा? का छळतोयस? नको रे, नको, नको.